आपण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 या ठिकाणी आलेलो आहोत. बघू शकता आपण, कर्मयोगी अंकुशराव टोपे समर्थ सहकारी साखर कारखाना या ठिकाणी आणि या कारखान्याच्या गेटच्या समोरासमोर या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. काही शेतकरी मित्र आपल्या मागण्या घेऊन या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. आपण बघूया. नमस्कार.
नमस्कार.
कधीपासून आपण उपोषणाला बसला आहात?
आम्ही 4/4/2025 पासून समर्थ कारखान्याच्या मेन गेटवर धरणे उपोषणात बसलेलो आहे.
काय मागण्या काय होत्या आपल्या?
आम्ही शेतकऱ्याच्या रकमा ज्या कारखान्याने कपात केलेल्या आहेत, त्या शेतकऱ्याला मिळावा याचा आम्ही फार दिवसापासून संघर्ष करीत आहे. ऊस बिलातून रकमा कपात केलेल्या आहेत.
पूर्ण शेतकऱ्याच्याच केलेल्या आहेत का काही ठराविक शेतकऱ्याच्या केलेल्या आहेत?
नाही, पूर्ण शेतकऱ्याचे आहे.
ऊस बिलातून न विचारता, न परमिशन घेता सरळ सरळ शेतकऱ्याच्या बिलातूनही कट केली, म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांना एक प्रकारे धोका दिलेला आहे.
ऊस बिलातून हा, धोका दिलेला आहे.
असं तुमचं म्हणणं आहे?
हा, असंच म्हणणं आहे आमचं. हो, कोणाला न विचारता यांनी ऊस बिलातून कपात केलेल्या रकमा.
पण याच्या अगोदर आपण कारखान्याशी संपर्क साधला?
लय वेळ संपर्क साधला आम्ही.
आपल्याला काही आश्वासन, काही आपल्या मागण्याची पूर्तता?
काय नुसते आश्वासन दिले आम्हाला, 31 तारखेला मिटिंग घेऊ, लेखी आश्वासन दिलं, पण आम्हाला काय भेटायला आले नाही, काहीच नाही आम्हाला. आमची सगळी फसवणूकच. हो, काही संपर्कच नाही साधला त्यांनी. ती पंतप्रधान अमित शहाजी, साखर आयुक्त, प्रादेशिक साखर संचालक, जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब, सर्व लोकांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
बरं, याच्यामध्ये मेन भूमिका म्हणजे साखर आयुक्त यांचं खूप महत्त्वाचं काम असतं.
हो,
तुम्ही त्यांना पत्रव्यवहार केला त्यावेळेस त्या बदल्यात म्हणजे तुम्हाला काही त्यांचे उत्तर वगैरे आले काही?
त्यांचे उत्तर बी नाही आले आम्हाला, ते दखल घेत नाही सध्या ते काही.
म्हणजे एक प्रकारे साखर आयुक्तच बोगस आहे असं म्हणायला काही अडचण नाही, आणि म्हणजे शेतकऱ्याचा इथं प्रश्नच सुटन असं तुम्हाला वाटत नाही?
हा, बोगस, हो, साखर आयुक्त बोगस, हो. बोगस. हे प्रादेशिक साखर संचालक बी कुठली दखल घेत नाही, काही नाही. हे सगळे बोगस आहे ते.
साखर आयुक्तापासून तर कारखान्याच्या कर्मचाऱ्यापर्यंत सगळे बोगस माणसं, यांना शेतकऱ्याची
कारखान्यापर्यंत बोगस. काहीच घेणं देणं नाही याला शेतकऱ्याचं. यायला फक्त घेणं देणं कारखान्याची, शेतकऱ्याचं काहीच घेणं देणं नाही यायला. हा, याने आम्हाला 4-5 वेळेस लेखी दिलं.
नमस्कार. दगडू भाऊराव नाटकर, मुक्काम पोस्ट पाथर्डा बुद्रुक, तालुका अंबड, जिल्हा जालना. साखर आयुक्त कुठलीही दखल घेत नाहीत. संभाजीनगरवाले दखल घेत नाहीत, जालन्यावाले बी दखल घेत नाहीत, कुठले मुख्यमंत्री बी दखल घेत नाही, सहकार मंत्री दखल घेत नाही शेतकऱ्यासाठी. मग न्याय मागायचं तरी कोणाला आम्ही कधी शेतकऱ्यांनी? ही कुठली दखल घेत नाहीत आमची ती. दिल्लीपासून तर महाराष्ट्रापर्यंत दखल घेत नाही कुठली. यांचे सगळे साठे लुटे यांचे सगळे कारखानदाराचे यांचे.
राधाकिशन ढोकळे, <clears throat> मुक्काम पोस्ट महाकाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. आम्ही समर्थ सहकारी साखर कारखान्याच्या आजपर्यंत जेवढ्या तक्रारी केल्या त्याच्या सर्व साखर आयुक्त पुणे यांना जॉब रजिस्ट्रीने त्याच्या सगळ्या आमच्याकडे पोहोचे. पण साखर आयुक्त काय अडाणी आहे का काय, आमचं निवेदन त्यांना मिळालंच नाही काय, आम्हाला याचंच काही हे लागाना. आणि साखर आयुक्त जरी एवढा तेवढा फोन लावला तर प्रादेशिक संचालकावर लोटतं आणि प्रादेशिक संचालक जालना लेखापरीक्षकवर लोटतं आणि कारवाई काहीच होत नाही. म्हणजे हे सगळी मिली भगत आहे. याच्यात नंबर एक दोष साखर आयुक्ताचे, साखर आयुक्त काहीही करीत नाही. या कारखान्याच्या शेतकऱ्याच्या प्रथम हंगामापासून तर आजपर्यंत ज्या रकमा कापल्या त्याच्यासाठी अनेक वेळा उपोषणं केली. त्यात आम्हाला 4 वेळेस त्यांनी लेखी दिलं. आत्ता 10 जानेवारीला आम्ही उपोषण केलं, त्यांनी असं दिलं की 31 मार्चला आम्ही संचालक मंडळाची मीटिंग घेऊ आणि शेतकऱ्याच्या सभासदावर खात्यावर पैसे सोडू. परंतु ते आता 4 तारखेपासून अद्यापर्यंत आमच्याकडे कुणीही कारखाना प्रशासनाचं आलं नाही आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
बरं, तुमचं म्हणणं आहे कारखाना तुम्ही ज्या मागण्या केल्या त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, हे कशावरून वाटतं तुम्हाला?
एकच उदाहरण देतो, हे सगळे उदाहरण तर सत्यचे, पण एक उदाहरण देतो. 2009-10ला हंगाम 1080 रुपयाचं बिल कापलेलं आहे यांचं अन्नाचं, दगड अन्नाचं उपोषण करत्याचं. तर आम्ही ते बिल जायकवाडी म्हणजे वडीगोद्री, पैठण, छत्रपती संभाजीनगर, कडा ऑफिस सगळीकडे पाहिलं. ते म्हणते आमच्याकडे पैसे आले नाही 1080 रुपये. तर आम्ही अगदी स्वतः राजेश टोपे होते, तर आम्ही त्यांना म्हणलं बाबा तुम्ही सगळे पैसे हे जेवढे कापले तर मग तुम्ही एकूण समजा 200 शेतकऱ्याचे कापले ते आम्हाला लिस्ट दाखवा, त्यामध्ये 1080 रुपये यांचं नाव दाखवा कापलेले. आणि हे दाखवून तर त्यांच्याकडे काहीच नाही, म्हणजे पूर्ण पैसे त्यांनी तिकडे भरलेले नाही, काहीच नाही, काहीच नाही. यांनी स्वतः फॉल्ट करून निवडणुकीत पैसे वापरले, असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
नमस्कार, मी प्रकल्पग्रस्त संस्थापक सभासद असून माझे नाव सुभाष लक्ष्मणराव ढोकळे आहे. मी लोकशाही मार्गाने साखर आयुक्त पुण्याला जवळजवळ माझ्याकडे जॉब रजिस्ट्री पुणा कार्यालयाच्या 2 ते 3 आहे जॉब रजिस्ट्री आलेल्या आहेत. त्यांना मी लोकशाही मार्गाने भरपूर वेळोवेळी लोकशाही मार्गाने न्याय मिळेल ह्या आशेने पत्रव्यवहार केला, पण त्यांनी माझं एकही वेळेस दखल न घेता ते कोणाचे बांधले ते काही कळत नाही. लोकशाही का हुकुमशाही त्यांनी सांगावं आणि कारखान्याने सांगावं, मला न्याय देण्याची कृपा करावी ही माझी कळकळीची विनंती आहे. माझ्याबरोबर अनेक शेतकऱ्याचे किती बिलं कापले असतील. मी एक सर्वसाधारण 1 ते 2 एकरवाला ऊस उत्पादक असो, माझ्या एवढ्या रकमा आहेत, अंदाजे टोटली 30 ते 35 लाख आहेत. तर बाकीच्या मोठमोठ्या शेतकऱ्याच्या किती असतील? सगळ्या शेतकऱ्याच्या याचा सहित द्यावं. वाळवा सहकारी साखर कारखाने ट्रायलपासून 15% दिलेले आहेत. विविध प्रकारच्या कपाती बगर सभासदाच्या दिलेल्या आहेत. त्या सगळ्या सगळ्या सभासदाला कारखान्यातले द्यावं, बगर सभासदाला द्यावं, ही माझी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याची मागणी आहे.
नमस्कार.
नमस्कार, मी एक प्रकल्पग्रस्त शेतकरी असून कारखान्याचा संस्थापक सभासद आहे. मी आतापर्यंत लोकशाही मार्गाने 2003 पासून लोकशाही मार्गाने पूर्ण कागदपत्र साखर आयुक्त, साखर संचालक, मुख्यमंत्री, मंत्रालय, सकाळ संबंधित कारखान्याला पत्रव्यवहार जवळ 2003 पासून करतो. पण लोकशाही मार्गाने मी मागवतो, पण मला कारखान्याने इतक्या माझ्या कपाती केलेल्या आहेत की त्याची गणताच नाही. बाबा नका. बिल नंबर 200712 हंगाम 1990-91ला पूर्वी दिलेली रक्कम दर प्रति टन 305 प्रमाणे 167 रुपये 75 पैसे कपात केलेले आहेत. केन डिपॉझिट 10 प्रमाणे बिनपरतीची ठेव, मेवाड पूरग्रस्त ठेव अशी 4 रुपये प्रमाणे कपात केलेली आहे. विस्तारीकरण ठेव 6 रुपये केलेले आहेत. डिस्लरी ठेव 10 प्रमाणे 6 रुपये कपात केलेले आहे. हंगाम 2091-92 ठेव प्रति टन 6 रुपये, अनामत 145 रुपये. हंगाम 91-92 पूर्व दिलेली रक्कम 300 प्रमाणे केन डिपॉझिट ही फार आहे 12.50 बिन परती व परतीची ठेव 9,425 रुपये 50 पैसे माझे स्वतःच्या ऊसातून कपात केलेले आहे. इंदिरा आवास ही 50 पैशाने माझे 156 रुपये 50 पैसे कपात केलेले आहे. ऊस विकास निधी 4 प्रमाणे दुष्काळग्रस्त 30-3 प्रमाणे अल्प बचत 127 रुपये 0 पैसे कपात केलेले आहेत. हंगाम 91-92 ठेवी प्रति टन 207 रुपये 00 पैसे. शेअर्स अनामत 859 रुपये 75 पैसे. हंगाम 91-92 जामीनबद्दल मला तर कारखान्याने काहीच नाही, कशाच्या जामीनचा माझा काही कारखान्याचा संबंध नाही. जामीन कोणाची कोणाला काय दिलं मला, माझ्या जामीनमधून माझ्या ऊसातून बिल जामीन म्हणून 403 रुपये 95 पैसे कपात केलेले आहेत. हंगाम 91-92, 92-93 पूर्वी दिलेली रक्कम केन डिपॉझिट पुन्हा आलं. हे केन डिपॉझिट माझ्या एवढ्या रक्कम आहेत की मला स्वतः उपजीविका कशी करावी ही पंचायत पडलेली. केन डिपॉझिट 1250 रुपये प्रमाणे परतीची ठेव, डिस्लरी ठेव 12,200 12,282 रुपये 15 पैसे कपात केलेले. ही डिस्लरी ठेव आहे का बिनपरतीची ठेव ही बिलावर माझ्या नोंद केलेली आहे आणि माझ्याकडे ओरिजिनल बिल आहे. संबंधित मी त्यांना मागितलं तरी बी ते नुसते उडाउडी करून लेखी लिहून देतात आणि माझं काही प्रकरण मिटवत नाहीत. ऊस विकास निधी भूकंपग्रस्त 92-93ला भूकंपग्रस्त झाला, 232 रुपये 35 पैसे कपात केलेले. अल्प बचत 22 रुपये 50 पैसे हंगाम 92-93ला. पुन्हा 92-93ला जितक्या रक्कम आहेत हंगाम 92-93 प्रति टन ठेव पुन्हा तीच आहे 415 रुपये 0 पैसे. डिस्लरी 332 रुपये 0 पैसे. अनामत 1005 रुपये 0 पैसे. ह्या अनामत प्रत्येक बिलात येत. पुन्हा हंगाम 1998-99ला बिल नंबर 14 लॉंग फॉर्ममध्ये का ठेव, काही शॉर्टमध्ये का ठेव. आता कारखाना ठेव 815 रुपये 0 पैसे. पोह ठेव 615 रुपये 651 रुपये 0 पैसे. हंगाम 98-99 कारखाना ठेव पुन्हा पुन्हा हंगामाला 25 रुपये. पूर्व हंगामी ठेव 20 रुपये. हंगाम 98-99 शाळा कपात 548 रुपये 0 पैसे माझ्या बिलातून कपात झालेले. ऐका आता हंगाम 98-99लाच का ठेव 131 रुपये. पूर्व हंगामी ठेव 112 रुपये 0 पैसे. पुन्हा हंगाम 2001-2002 ऊस बेने इतर ॲडव्हान्स भाग विकास 950 रुपये माझ्या स्वतःच्या बिलातून कपात केलेले आहेत. आता हंगामी आहे का बिल आहे माझ्याकडे. खत वसूल ऊस तोड वाहतूक ॲडव्हान्स भूकंप निधी 95 रुपये. आता माझे असे म्हणणं आहे की 2001-2ला शासनाने मला भूकंप कुठं झालेला दाखवा. माझं चॅलेंज आहे शासनाला बिन कारखान्याला. माझं भूकंप म्हणून कसं काय निधी कपात केला हे मला शासनाने आणि संबंधित कारखान्याने सांगावं. माझी पूर्णतः फसवणूक झालेली आहे. व हे पाणीपट्टी बाह्य अर्थ मुख्यमंत्री निधी, ही पाणीपट्टी बाह्य अर्थ मुख्यमंत्री आम्ही संबंधित सगळे ठिकाणी पाहिली, ती माझी पैसे 95 रुपये कपात झालेली. मग कोणती का पाणीपट्टी झाल्याची का बाह्य अर्थ झाल्याची का मुख्यमंत्री झाल्याची? 50 रुपये 95 रुपये माझे कपात केलेले. मी संबंधित विचारलं, त्याने उडाउडीचे उत्तर दिले. ॲडव्हान्स इतर बँक साखर सहनिधी 190 रुपये. ही शासनाला चौकशी करून मला शासन कोणी सांगत नाही, साखर कारखाना सांगत नाही. 190 रुपये माझे कपात झालेले. वीर हप्ता इनवेल अल्प बचत 95 रुपये. सागर कारखाना यशवंत पाणी वापर ऊस विकास निधी 380 रुपये 0 पैसे. शिक्षण निधी 915 रुपये 950 रुपये 0 पैसे. मग कारखान्याने मला असं सांगावं, काही काही पुढाऱ्याकडे साखर कारखाने नाहीत, त्यांच्याकडे संस्था आहेत, त्यांच्यानी एक संस्था कशा चालतात हे तर माझ्या शाळा शिक्षण निधी करतात, शाळा कपात करतात, मत्स्यदेरी शिक्षण निधीच्या नावाने कपात करतात. किती शिक्षण निधी आहेत हे मला त्यांनी स्वतः सांगा. पुन्हा शासनाचं 100% अनुदान असून माझे पैसे काय करत, पुन्हा माझ्या मुलाकडून फीस वसूल केल्या जाते. असला कसा कारखान्याचा आणि संस्थेचा काय संबंध आहे माझ्या मुलाचा? सगळा सावळ्या गोंधळ आहे, मी सांगतो.
पुन्हा आता हंगाम 99-2000 खोलेश्वर 50 रुपये. खोलेश्वर काय? कारखान्याचा खोलेश्वरचा आणि माझा संबंध काय? हे बगर इथं तुमच्या हातात बिल आले म्हणजे ऊस मुळा सगळं खातात. संमतीने जर मला घेतलं असतं, विचारलं असतं, मी कारखान्याला जमीन देणार आहे, काळाचे तुकडे, संमतीने 5000 रुपये दिले असते, 50 रुपये नाही. बगर विचारतो 50 रुपये बगर काढतात. पुन्हा हंगाम 2000 2001 आलीच का ठेव शॉर्टमध्ये 721 रुपये 0 पैसे. आलीच हा ठेव 716 576 रुपये 0 पैसे. एक एक हंगामात प्रत्येक पुन्हा हंगाम 2001 2000 प्रत्येक त्याच वर्षात पू आलीच पुन्हा ठेव प्रत्येक बिलात पू ठेव 374 रुपये 0 पैसे. प्रत्येक बिलात पू ठेव का ठेव आली 667 रुपये 0 पैसे. समर्थ बँक आली 2000. समर्थ बँक कुठं आहे? मला त्याने पत्ता दाखवा बिलावर. बिलावर पत्ताच नाही, मी कुठं पाहायची? महाकाळा, गुंडोळी, पाथरोला, अमेरिका, जपान, पत्ताच नाही, मी कोणाकडे पाहायची? मला काही ते उडाउडीत तर दिले ना, मला ती बँक कधीच सापडली नाही ती. हंगाम 2002 म सी जालना, म सी जालना 236 रुपये. त्यात पुन्हा हंगाम 2001 2लाच पुन्हा हंगाम म सी जालना 236 रुपये. पुन्हा हंगाम त्याच साली 2001 2002ला कालावधी ठेव 590 रुपये 0 पैसे. पुह ठेव 472 रुपये 0 पैसे. ही पुन्हा हंगाम त्याच साली पुन्हा आता हंगाम बदलला, आता हंगाम 2005 2006 सविनय ठो 636 रुपये 0 पैसे. मी संबंधित मॅनेजरला किंवा MDला विचारले असता सविनयचा लॉंग फॉर्म, सविनयचा लॉंग फॉर्म मला MDने सांगितलेला नाही आणि सविनय ठो माझी कपात झालेली. मग मी साध्या शेतकऱ्यांनी काय करायचं? माझी उपयोगिता कुठं आहे? मी ऊस माझ्या शेताचा ऊस पिकतो, माझ्या उपयोगिता का यांच्या कशाच्या कपातीचे? पुन्हा म्हशी जालना आली 64 रुपये. म्हशी निधी काय आहे? मला याचा लॉंग MDने सांगितला नाही. म्हशी निधी 64 रुपये. मग मला सांगा, शासनाने शाळा कपात, शिक्षण निधी, मत्स्योदरी शिक्षण निधी आणि शासनाने 100% अनुदान देऊन हे पैसे गेले कुठे हे मला शासनाने सांगा. आणि माझे प्रत्येक वर्षी कपात झाले, काही माझे कोण बिलही हरवलेले आहेत, तरी मी एवढे आहे, मी बिलासहित दाखवतो कपाती माझ्या सगळे याचा सहित द्यावा. वाळवा सहकारी साखर कारखान्याने कपाती 15% दिले, आमच्याही त्याप्रमाणे द्यावा. आम्ही त्यांना वेळोवेळी आम्हाला 4 वेळेस लेखी देऊन उडाउडीचेच प्रश्न, आता आम्हाला आमच्या सभासदाला बसण्याची पाळी फक्त त्यांनीच इथं आणलेली आहे.
बरं, याच्या अगोदर तुम्ही साखर आयुक्त वगैरे यांना काही पत्रव्यवहार केला?
लय केलेलं. माझ्याकडे आज आहेत सगळे जॉब राष्ट्र आहेत. साखर आयुक्त पुण्याला आहेत, मुख्यमंत्री दिल्ली साखर शरद पवाराच्या कृषी मंत्री असताना मी त्यांना लेटरनी पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांनी दिल्लीने माझं सोडून घेतलं होतं, पण ह्या कारखान्याने माझी जबाबदारी सोडून नव्हती की ती माझ्या सगळं पुराव्यानिशी आहे.
साखर आयुक्ताबद्दल काय सांगता मग तुम्ही?
साखर हा, ऐका ना, साखर आयुक्त आहे पुण्याचा काय म्हणतो, साखर संचालकडे जा, साखर संचालक म्हणतो जालन्याकडे जा, आणि जालन्यावाले म्हणते इकडे जा.
साखर आयुक्ताला जर पत्रव्यवहार केला.
म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचं? काय लोकशाही का हुकुमशाही? मला शासनाने सांगावं, कारखान्याने सांगावं, लोकशाही का हुकुमशाही? मी माझ्या उपयोगी करता ऊस पिकवत होतो का ह्या असल्या संस्थेच्या कपाती करता करीत होतो? आणि जर करायचे असलं तर मला संमती काय घेतली नाही? पुन्हा आता सांगतो, मी प्रमाणपत्र मागितलं बेबाकी, तर यांनी मला बेबाकी दिली नाही. आणि नंतर आधी दिली तर 15,000 बाकी. आणि मी विचारायला गेलो तर आमचे 10 वर्षानंतर कागद राहत नाही, जाळून टाकले जातं. आणि बेबाकी कशी काय कधी येते? 15,000 बाकी, हे कोणते तुमचे कागदपत्र हे दाखवतो ना मी तुम्हाला. हे काय, एक मिनिट, एक मिनिट. आता हे कागद दाखवतो. प्रमाणपत्र असं असतं का? हे बा. आणि मागितलं तर सर कशी जमा झाली ते दाखवा. चेक रुपये पैसे रुपये जे झाले ते ते दिलं नाही मला. मी 6/3ला अर्ज केला, कशी जमा झाली चेक रुपये पैसे रुपये कपत हे मला दाखवा. ते दाखवलं नाही अजून. ते म्हणले अजून 2 महिने लागतील ते द्यायला. आणि माझे तर पैसे कपात बेबाकी. पहा ना, वाचा ना. हे असं दिलं मला प्रमाणपत्र. मी बेबाकी मागितलं, त्यांनी कसं दिलंय? आणि तुमचं जिंदगीभर बेबाकी निघत राहणार का? आम्हाला नोटीस का दिली नाही? तुमची रक्कम आन कंप्लीट तुम्ही भरा असं का दिली नाही नोटीस? अचानक काही अचानक काढायचं, मनमाने कारभार नाही तर काय आहे? संबंधित सभासदाला रक्कम कमी असली तर शार कारखान्याने सूचना द्यावा, नोटीस काढा, तुमची रक्कम भरा. का भरत नाही? मग याचा अर्थ काय? लोकशाहीपासून निवडणुकीपासून वंचित ठेवणे आणि बेबाकी काढणे. चक्रधर कवळेने कारखान्याला फॉर्म भरला होता, ते उमेदवार होता, मी सूचक होतो. माझ्यावर 558 रुपये बाकी काढले होते आणि मी बाकी तर द्यायचं नाही, मनमाने नाही तर काय? बस एवढं बोलून संपतो. आणि पुन्हा एक सांगतो, मी चॅलेंज केलेलं लेखी, तरी त्याचं उत्तर नाही. शासन झोपलंय का कारखाना झोपला का कोण झोपला, सगळे मामाती एक नाही कामाची. जय हिंद, जय महाराष्ट्र.